आज या ठिकाणी घोडगंगा किसान क्रांती लढा shirurच्या स्वाभिमानाचा ही पदयात्रा आज आपल्या तळेगाव नगरीमध्ये येऊन थांबलेली आहे. गेल्या 6 दिवसापासून ही पदयात्रा मांडवगण फराटा या गावापासून सुरू झालेली आहे. तब्बल 90 ते 95 किलोमीटरचा प्रवास आज त्या 6व्या दिवशी पूर्ण झालेला आहे. गेल्या 12 वर्षापूर्वी आपल्या सर्वांचे लाडके नेते स्वर्गीय आमदार लोकनेते बाबूरावजी पाचरणे साहेब आणि दादा पाटील फराटे साहेबांनी ही पदयात्रा त्यावेळेस केली होती. त्यावेळेस त्यांचं धोरण होतं की आपला घोडगंगा सहकारी साखर कारखाना अडचणीत येत चाललाय आणि तो कधी पण बंद पडू शकतो. आणि तब्बल 12 वर्षानंतर त्यांना आज परत सांगायची वेळ आली की आज आपला घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडलाय गेल्या 2 वर्षापासून आणि तो चालू करण्यासाठी आपल्याला ह्याच दिवाळीला प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं या पदयात्रेचं नियोजन आपण सर्व एकत्रित येऊन चांगल्या मोठ्या संख्येने आपण पदयात्रा करत आहोत. मागच्या आठवड्यात जी जनरल मीटिंग झाली त्यावेळेस विद्यमान आमदार आणि त्यांचे चिरंजीव चेअरमन ऋषीराज पवार यांनी ज्या पद्धतीने आपल्या कारखान्याची जनरल मीटिंग हाताळण्याचा प्रयत्न केला हे आपल्या सर्व शिरूरकरांनी बघितलं पण आणि अनुभवलं पण, कारण की ह्यावेळेस त्यांना मीटिंग होऊनच द्यायची नव्हती. मागची जनरल मीटिंग ज्या पद्धतीने त्यांना गुंडाळण्यात यश आलं होतं यावेळेसही त्यांचा समज असाच होता की यावेळेसही आपण त्याच स्टाईलमध्ये आणि त्याच पद्धतीने या सर्वांना आपण एक अर्ध्या पाऊण तासामध्ये व्यवस्थित करून घरी पाठवून देऊ. पण ह्यावेळेस जी प्रतिसभा आपल्या सर्व सभासद बांधवांच्या आणि मयत सभासद वारसदारांच्या साक्षीने आणि ताकदीने जी आपण प्रतिसभा करू शकलो, जी लोक अर्ध्या तासात ती जनरल मीटिंग गुंडाळून निघून जायचा प्रयत्न करत होती, तब्बल 2.5 ते 3 तास त्यांना ती प्रतिसभा ऐकायची वेळ आली आणि त्यांना जाणवलंच नाही की आपल्या विरोधात समोर एवढे सभासद बसून राहिले आणि त्यामुळे त्यांनी जवळपास 3 तास त्यांची जागा सोडली नाही. आज प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस आम्ही बोलतो, माझ्या नंतर सुधीर भाऊ बोलणारच आहेत, पण सुधीर भाऊ, दादा पाटील असतील, रवी बापू असतील आणि जेवढी लोक त्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याबद्दल आज बाजू मांडतायत ही पूर्णतः सत्य आहे आणि ती पोलखोल करण्यासाठीच या पदयात्रेचं आयोजन केलं गेलेलं आहे. काल एका भाषणामध्ये रामभाऊ कदम बोलून गेले की ही जी पदयात्रा निघालेली आहे ही घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद झाला आणि त्याचा पोस्टमॉर्टम सांगण्यासाठी ही पदयात्रा निघलेली आहे. त्यामुळं आपण सर्वांनी अजून एक 6 दिवसाचा प्रवास आहे, आपण सर्वांनी आम्हाला ह्या प्रवासामध्ये ताकद द्यावी आणि सर्वजण सामील होऊन या मोर्चाची ताकद वाढवावी ही मी या तळेगाव नगरीमध्ये आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.